सई ताम्हणकरने तिच्या करिअरची सुरुवात मराठी मालिका आणि नाटकांतून केली. त्यानंतर तिने मराठी चित्रपटांमध्ये आपला ठसा उमटवला. दिल दोस्ती दुनियादारी आणि चौकट बाहेर या मालिकांमध्ये तिची भूमिका खूप लोकप्रिय ठरली. चित्रपटांमध्ये तिने दुनियादारी यांसारख्या चित्रपटांतून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. सईने केवळ मराठी चित्रपटांतच नाही तर हिंदी चित्रपटसृष्टीतही आपली छाप सोडली आहे. तिची अभिनयाची शैली खूप नैसर्गिक आणि प्रभावी आहे, ज्यामुळे ती मराठी चित्रपटसृष्टीतील एक आवडती अभिनेत्री बनली आहे. सई ताम्हणकरला अभिनयासोबतच फिटनेस आणि फॅशनचीही आवड आहे, त्यामुळे ती तिच्या चाहत्यांमध्ये फिटनेस आयकॉन म्हणूनही ओळखली जाते. दुनियादारी हा सई ताम्हणकरच्या करिअरमधील एक महत्त्वाचा मराठी चित्रपट आहे. दोन हजार तेरा मध्ये प्रदर्शित झालेला हा चित्रपट सुहास शिरवळकर यांच्या कादंबरीवर आधारित आहे. सईने या चित्रपटात शिरीन या भूमिकेत काम केले आहे, जी प्रेक्षकांच्या मनात खास स्थान निर्माण करू शकली. शिरीन ही सोज्वळ, प्रेमळ आणि भावनिक स्वभावाची मुलगी आहे आणि ती मुख्य पात्र शिरीष यांच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावते. सई ताम्हणकरने या भूमिकेतून आपल्या अभिनय कौशल्याचे दर्शन घडवले आहे. तिच्या आणि स्वप्नील जोशी यांच्या केमिस्ट्रीने या चित्रपटाला एक वेगळं वळण दिलं. चित्रपटातील तिचा परफॉर्मन्स खूपच प्रशंसनीय ठरला आणि यामुळे तिला मराठी चित्रपटसृष्टीत एक महत्त्वाची अभिनेत्री म्हणून ओळख मिळाली. चित्रपटातील सईची भूमिका तिला नवीन उंचीवर घेऊन गेली आणि तिच्या चाहत्यांची संख्या वाढवली. बहुमुखी प्रतिभा आणि प्रभावी अभिनयासाठी ती ओळखली जाते. ती मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक आहे आणि तिला महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार, फिल्मफेअर पुरस्कार, तीन फिल्मफेअर मराठी पुरस्कार आणि आठ महाराष्ट्राचा आवडता कोण पुरस्कारांसह अनेक पुरस्कार मिळाले आहेत. ताम्हणकर यांचा जन्म पंचवीस जून एक नऊ आठ सहा रोजी महाराष्ट्रातील सांगली येथे झाला आणि त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर प्रतिष्ठान, प्रज्ञा प्रबोधिनी प्रशाला, विश्रामबाग, सांगली येथे शिक्षण घेतले. ती राज्यस्तरीय कबड्डीपटू होती आणि कराटेमध्ये ऑरेंज बेल्ट आहे. ताम्हणकर यांनी सात एप्रिल दोन हजार बारा रोजी व्हिज्युअल इफेक्ट्स कलाकार अमेय गोसावीशी लग्न केले. पंधरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी त्यांचे लग्न झाले आणि दोन हजार पंधरा मध्ये त्यांचा घटस्फोट झाला.